वाड्याच्या नेहरोली गावामध्ये एकाच कुटुंबामध्ये राहत्या घरी तिघांचे मृतदेह सापडलेले आहेत त्यामुळे संपूर्ण गावात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे यामध्ये आई मुलगी यांचे मृतदेह पेटीत आढळले तर वडिलांचा मृतदेह हा बाथरूममध्ये आढळलेला आहे तीस ऑगस्ट रोजी वडील आई आणि मुलीचा अशा पद्धतीने संशयास्पद मृत्यू झाल्यामुळे हा प्रकार उघडकीस आल्यानंतर वाडा तालुक्यातील नेहरोली गावात हा प्रकार घडलेला आहे माहिती समोर या संपूर्ण प्रकरणाचा आता पोलीस कसून शोध घेत एक पंचवीस वर्षापासून इथे वास्तव्याला आहे फॅमिली ती गुजरातची आहे पंचवीस वर्षानंतर त्यांचा बिझनेस होता त्या बिझनेस याच्यामध्ये ते स्थानिक झाले त्यांच्यासोबत त्यांचे जे तीन मुलं एक मुलगी आणि ते दोघं नवरा बायको असं कुटुंब राहत होतं पण मुलं स्थलांतरित आहेत एक गुजरात आणि एक वसायला आहे आणि इथे सध्या स्थितीमध्ये ते स्वतः त्यांची पत्नी आणि एक मुलगी असे राहत होते आणि आजार पण वाढल्यामुळे मुलं बाहेर असल्यामुळे ते तिघजण इथे गुन्हा गोविंदाने अचानक त्यांच्या मुलाचा इथे आजूबाजूच्या शेजाऱ्यांना फोन आला की मी आलोय तो गुजरातला होता वडिलांचा फोन लागत नाही ते दहा ते बारा दिवसापासून मग त्याला थोडा संशय आला की बाबा नक्की की काय झालं काही प्रॉब्लेम आहे का म्हणून त्याने इथे येऊन बघितलं तर घराचं लॉक लावलेलं ला होतं पण mm. घरामधून स्मेल येत असल्याकारणाने त्याने आजूबाजूला सगळ्यांना बोलून लॉक तोडलं लॉक तोडल्यानंतर आतमध्ये जाऊन बघितलं तर बिछाण्यामध्ये गादीमध्ये गुंडाळून असलेली बॉडी त्याच्या निदर्शनात आली त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पोलिसांना कळवून ती संबंधित अधिकारी आल्यानंतर आजूबाजूच्या रूम चेक केल्या लॉक तोडले त्यानंतर तिथल्या असलेल्या एका पेटीमध्ये त्यांची पत्नी आणि मुलीचा मृतदेह गोदड्या आणि गादीच्या खाली दाबून ठेवलेला ठेवलेला पोलिसांना आढळला काय तुमची भूमिका अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर दहशतीचं वातावरण झालेलं आहे गोष्टीमुळे की तीन तीन मृतदेह भेटले आणि याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असावं किंवा काहीतरी गुन्हा घडलेला आहे मोठा गुन्हा की जो तालुक्यामध्ये अजूनपर्यंत कधी निदर्शनात पण नाही आला त्याच्यामुळे सगळेजण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत त्याचा लवकरात लवकर पोलिसांनी